नर्मदे हर. तर आज आमचा नर्मदा पायी परिक्रमेचा 68वा दिवस आहे आणि आम्ही निघालेलो आहोत गाडासराई या ठिकाणावरून. तर आता सकाळचे 6:30 झालेले आहेत आणि धुकं खूप जास्त भयंकर आहे, त्याच्यामुळे आज थोडंसं लेट निघलेलं आहोत. इथे गरम पाणी होतं, तर आज गरम पाण्याने स्नान केलेलं आहे. आज संक्रांत आहे, सर्वांना संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला बघू आज काय प्रसंग येतात, काय अनुभव येतात. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. पुनश्च एकदा संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्ही सकाळी सकाळी निघालो होतो. खूप जास्त थंडी आहे बघा, 7 वाजलेले आहेत. धुकं पण जास्त आहेत, तोंडातून वाफा येतात तितक्या, खूप जास्त असं धुकं आहे. इथे काही लोक आहेत ते शेकत आहेत आणि आमचे परिक्रमावासी मस्तपैकी चहा पित आहे सकाळ सकाळी थंडीचा.
अरे ज्यादा ठंडा करे गुटता है.
खूप भयंकर थंडी आहे. काल नव्हती पण आभाळ आल्यामुळे 2 दिवस का काय माहिती थंडी खूपच वाढायला लागली. सकाळचे आता 8:30 8:45 झालेले आहेत आणि धुकं बघू शकता तुम्ही किती धुकं आहेत. परिक्रमावासी असल्या थंडीत चालतात, कुठं शेकोटी पण नाही. असं बोलताना नाकातून इतक्या वाफा निघतात ते भयंकर. इकडं जनावर सगळे थंडीने काकडून गेलेले आहेत. पुढे बघा परिक्रमावासी दिसत पण नसतील, लाईटली दिसत आहे. पण आम्हाला जास्त थंडी लागत नाही एवढी, कारण की चालून चालून हीट तयार होते ना. थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी चहाचं दुकान होतं. थंडी बघा किती आहे, 9 वाजलेले आहेत. सगळे परिक्रमावासी चाय प्रसादीसाठी बसलेले आहेत. इथे गुलाबजामुन पण आहे, गुलाबजामुन खात आहेत आमचे बाबाजी मैया. तिथे बालभोग केला, चाय प्रसादी घेतली आणि परत आता पुढे निघालेलो आहोत. खूप जास्त थंडी आहे. मी हे कानाला बांधलेलं आहे, याला इग्नोर करा कारण खूप जास्त थंडी आहे. काय करणार आहे, इकडं कोण बघायला पण नाही आपल्या ओळखीचं, कसं तरी बांधलेलं आहे. थंडी आहे खूप जास्त. बघा मागे बघू शकता तुम्ही, धुकं आहेत तरी धुक्यातून परिक्रमावासी चाललेले आहेत. आज मकर संक्रांती आहे, तर आज दिंडोरी या ठिकाणी जायचं आहे. तिथे मैया आहे, तर तिथे खूप मोठा मेला भरलेला आहे. खूप महत्त्व दिलं जातं आजच्या स्नानासाठी, कारण की आज प्रयागराजला पहिलं स्नान आहे. तर चला जाऊयात.
मध्ये वाटेने चालत असताना एक महाराष्ट्राची आपल्याला आम्हाला गाडी भेटली, MH 12 पुण्यातली कसबा पेठेजवळची. तर थांबले जरा, आपले लोक वाटले की आनंद वाटतो. बोलले, त्यांनी विचारपूस केली किती दिवस झाले, काय झालं, बरं वाटलं. जरा आपलं माणूस भेटलं की आनंद वाटतो. तर त्यांनी आम्हाला सगळ्या परिक्रमावासियांना ही मँगोची फ्रुटी दिलेली आहे. तर त्यांच्याशी बोलून छान वाटलं. तर चला, अजून एका बाबाजींनी चाय प्रसादीसाठी बोलवलेलं आहे, तिथे जाऊयात. इथे हा मोहन ढाबा आहे. या मैयाजीने आणि बाबाजींनी चाय प्रसादीसाठी हाक मारलेली आहे परिक्रमावासियांना. आता इथे बसून चाय प्रसादी घेणार आहोत. प्रसादी घेतलेली आहे आणि पुढे आम्ही मार्गस्थ होणार आहोत. अजून 15 ते 16 किलोमीटरवरती आम्हाला आता दिंडोरी आहे. दुपारची भोजन प्रसादी कुठेतरी करणार आहोत आणि परत पुढे मार्गस्थ होणार आहोत. तर चला निघूयात आता, सगळे निघालेले आहेत. तिथे चाय प्रसादी घेतली आणि पुन्हा त्या बाबाजींनी आम्हाला हात जोडून विनंती केली आणि बोलले चाय प्रसादीसाठी या. तर इथे पण आम्ही चाय प्रसादीसाठी थांबणार आहोत. आज संक्रांती आहे, सणाचं कोणाला नाही म्हणता पण येत नाही. चाय प्रसादी आणायला गेलेले आहेत ते. हे त्यांचं दुकान आहे, वरती घर आहे. इकडे नर्मदा मैया आहेत, नर्मदे हर मैया. तर अमरसिंग राठोड यांच्या इथे आम्ही थांबलो. तर त्यांनी आज मकर संक्रांतीचे आम्हाला तिळाचे लाडू खाऊ घातलेले आहेत आणि चाय प्रसादी पण दिली. थोडा आनंद वाटला, कारण की जरा घरच्यासारखं वाटलं. तर चला, नर्मदे हर. खूप छान त्यांनी सेवा दिलेली आहे. अशीच त्यांच्याकडून सेवा घडो, नर्मदा मैयाच्या चरणी प्रार्थना. नर्मदे हर. आज संक्रांती असल्यामुळे पूर्ण सगळ्या गाववाले आहेत मैयाच्या किनाऱ्यावरती. जेवढे पण गाव आहेत आजूबाजूला सगळे गाडीवर चाललेले आहेत, भरून गाडी चाललेली आहे, स्नानासाठी चाललेले आहेत बघा, कारण आजच्या स्नानाला खूप महत्त्व आहे. आमचे परिक्रमावासी विश्रांतीसाठी बसलेले आहेत. तुम्ही गाडी बघू शकता, जेवण पण घेऊन जात आहे त्या ठिकाणी. भरून गाड्या चाललेल्या आहेत, कारण की आजच्या स्नानाला खूप महत्त्व आहे. तर चला, आम्ही पण जाणार आहोत. आमचे परिक्रमावासी बसलेले आहेत, आमचं पण स्नान होईल आज. नर्मदे हर.
तर आम्ही या ठिकाणी आश्रमात आलेलो आहोत. हनुमंतरायांचं हे मंदिर आहे आणि इथे हे साईडला आश्रम आहे. तर वेळ झाला होता, 1:30 वाजले होते, भोजन प्रसादी नाही, त्याच्यामुळे दोन दोन केळी खाल्ली आणि थोडेसे आलू भुजिया खाल्ली आणि निघालेले आहोत आम्ही आता पुढे. आज दिंडोरी या ठिकाणी थांबणार आहोत. भोजन प्रसादी नाही केली दुपारची, सकाळीच फक्त बालभोग केला होता. आणि इकडे महाराजांनी चाय प्रसादी ठेवलेली आहे. चाय प्रसादी घेऊन पुढे निघणार आहोत. आश्रम खूप मोठा आहे. इकडे हनुमंतरायांचं मंदिर आहे. चाय प्रसादी घेणार आहोत आणि निघणार आहोत पुढे आता. रस्त्याने आम्ही चाललो होतो, दिंडोरी जवळ आलेले आहे, 3-4 किलोमीटरवरती. तेवढ्यात केसरी नंदर भोजनालय यांनी हाक मारलेली आहे चाय प्रसादीसाठी. परिक्रमावासी यांची ते सेवा करतात. तर आमचे परिक्रमावासी आज थांबलेले आहेत. आज दिवसभर जेवण नाही केलं, बालभोग केलेला आहे सर्वांनी. तर आम्ही केलेला आहे आता दिंडोरी जिल्ह्यात प्रवेश. आज खूप गर्दी आहे कारण की संक्रांती आहे आणि नर्मदा मैयावरती स्नानासाठी खूप सारे भाविक भक्त येत असतात. तर आता जाणार आहोत आश्रमाकडे. अजून 1.5 किलोमीटरवरती आश्रम आहे. आमच्या मैया चाललेल्या आहेत पुढे. आम्ही दिंडोरीला पोहोचलेलो आहोत आणि आल्यानंतर आज इथे मेला भरलेला आहे, यात्रा भरलेली आहे संक्रांतीसाठी. तुम्हाला मी सांगितलं होतं मगाशी की या ठिकाणी आज मैयामध्ये स्नान केल्यावर खूप महत्त्व असतं. थोड्याच वेळात मी तुम्हाला मैयाचं दर्शन घडवेल. आता आम्ही चाललेलो आहोत आश्रमामध्ये. आमच्या मैया थांबलेल्या आहेत या ठिकाणी, कोमल मैया नर्मदे. आम्ही जाणार आहोत. बघा, गुजराती धर्मशाळा आहे दिंडोरीमध्ये.
मैयाच्याच किनारी आहे हे अगदी. तर चला आता आतमध्ये जाऊयात. तर आम्ही आश्रमात आलो, आल्यानंतर आसन वगैरे लावलं आणि आता मी चाललेली आहे नर्मदा मैयाच्या किनारी. तर चला तुम्हाला पण मी दर्शन तिथं करवते. आज मकर संक्रांतीचा योग आहे, 3 दिवसानंतर मैया भेटलेला आहे, तर तुम्हाला पण मी मैया दाखवते. तर निघालेली आहे मी आता नर्मदा मैयाच्या किनारी. त्या दिवशी आम्ही होतो उत्तर तटावरती 4 दिवसापूर्वी, 4-5 दिवसापूर्वी, आणि आज आहोत आम्ही दक्षिण तटावरती. बघा नर्मदा मैया, बघा नर्मदा मैयाचं दर्शन घ्या सर्वांनी. संक्रांतीला खूप गर्दी असते इकडे, स्नानाला खूप महत्त्व देतात सणाच्या दिवशी. पलीकडे आहे उत्तर तट आणि इकडे आहे दक्षिण तट. तर 4-5 दिवसापूर्वी आम्ही ते पिवळ्या कलरचा आश्रम दिसत आहे त्या ठिकाणी होतो, आता आम्ही इकडे आहोत. तर नर्मदा मैयाच्या किनारी गेले, दर्शन घेतलं, तुम्हा सर्वांना मी मैया दाखवली आणि आलेले आहे आश्रमामध्ये. आता थोडासा आराम करणार आहोत, भोजन प्रसादी करून झोपणार आहोत.
1300 रुपये गेले,
परत सकाळी 4ला उठायचं आहे, थंड पाण्याने स्नान करून पुन्हा एकदा परत पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. तर चला, आम्ही इथे आश्रमामध्ये थांबलो होतो. तर हे दादा आलेले आहेत एक प्रत्येक परिक्रमावासियांना ते कंबल वाटत आहेत.
नर्मदे हर.
तर आता हे पूर्ण सकाळी जाताना याच्यामध्ये गुंडाळून नेणार आहेत सगळे परिक्रमावासी. आता सगळ्यांना टेन्शन आलेलं आहे की वजन आलेलं आहे म्हणून. आम्ही चाललेलो आहोत मार्केटमध्ये, काही थोडंसं सामान घ्यायचं होतं तर त्याच्यासाठी चाललेलो आहोत मार्केटमध्ये. तर इथे खूप क्राऊड आहे, आता मेला भरलेला होता त्याच्यामुळे थोडासा क्राऊड आहे. तर चाललेलो आहोत मार्केटमध्ये.